नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनच्या हवामान बुलेटिनमध्ये आपले स्वागत. राज्यात कडाक्याची थंडी पडली आहे. विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील बहुतांशी भागात किमान तापमानात मोठी घट झाली आहे. त्यामुळे राज्यात थंडीचा कडाका कायमच राहील असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. उत्तर भारतातून थंड वाऱ्याचे प्रवाह राज्यात येत आहेत, त्यामुळे राज्यातही थंडीचा कडाका वाढत आहे. विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रात किमान सरासरी तापमान तीस अंशांपर्यंत कमी आहे, तर मराठवाड्यात किमान तापमान सरासरीपेक्षा तीन ते पाच अंशांपर्यंत घटलेले आहे. देशातील सर्वात कमी तापमान सीकर येथे पाच पॉईंट पाच अंश सेल्सिअस नोंदवले गेले आहे, तर कर्नाटकातील करवार येथे देशातील सर्वाधिक पस्तीस पॉईंट सहा अंश तापमानाची नोंद झाली आहे. आज राज्यात थंडीचा चांगलाच कडाका जाणवला आहे. खानदेशात थंडीचे प्रमाण तुलनेने अधिक आहे. धुळे येथील राज्यातील सर्वात कमी सहा पॉईंट एक अंश तापमानाची नोंद झाली आहे, तर निफाड येथील गहू संशोधन केंद्रात सात अंशाची नोंद झाली आहे, तर जेऊर येथे सात अंश, जळगाव येथे आठ पॉईंट एक अंशाची नोंद झाली आहे, तर नाशिकमध्ये नऊ पॉईंट सात अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झालेली आहे. मराठवाड्यातील आणि विदर्भातीलही तापमानाचा पारा कमी झाला आहे. विदर्भातील बहुतांश भागात किमान तापमान दहा ते अकरा अंशाच्या दरम्यान पोहोचलं आहे, तर मराठवाड्यातही किमान तापमान दहा ते बारा अंशाच्या दरम्यान आहे. त्यामुळे राज्यातील थंडीचे प्रमाण असंच कायम राहू शकतं असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. हे होतं आपलं आजचं हवामान बुलेटिन. दररोज दुपारी चार वाजता आम्ही हवामानाचा सविस्तर आढावा घेऊन तुमच्यासमोर येत असतो. त्यामुळे ॲग्रोवनच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.